नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, मका, आले आणि कांदा बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात सुधारणा कायम आहे. दर सुधारत आल्याने बाजारातील सोयाबीनची आवक कमी झाली आहे. आज देशातील प्रक्रिया प्लांटचे भाव 5200 ते 5300 रुपयांच्या दरम्यान होते. तसंच बाजारात सोयाबीनचे भाव 4800 ते 5000 दरम्यान पोहोचलेत. बाजारातील दर सुधारल्यामुळे हमीभावाने सोयाबीनची खरेदी कमी झाली आहे. पुढील काळात सोयाबीनची आवक मर्यादितच राहण्याचा अंदाज आहे, अशी शक्यता सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. देशातील बाजारात कापसाचे भाव सुधारत आहेत. आज अकोट बाजारात देशातील सर्वाधिक 8500 रुपयांचा दर मिळाला. दर सुधारत असल्याने शेतकऱ्यांनी विक्री कमी केल्याचं दिसतंय. खुल्या बाजारात सध्या कापूस 7800 ते 8100 रुपयांच्या दरम्यान सरासरी दर मिळत आहेत. खुल्या बाजारात दर वाढल्याने सीसीआयची खरेदीही कमी झाली आहे. देशातील उत्पादन यंदा कमी झालंय, त्यातच गुणवत्तापूर्ण मालाची सध्या कमतरता आहे. यामुळे दराला चांगला आधार आहे. कापसाचे दर टिकून राहू शकतात, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात मक्याचे भाव मागील काही महिन्यांपासून स्थिर आहेत. मक्याचं उत्पादन यंदा वाढलंय, तर दुसरीकडे मक्याचा उठाव मर्यादित आहे. गेल्या 3 वर्षात मक्याची मागणी इथेनॉलसाठी चांगली होती, त्यामुळे मक्याला उठाव होता. मात्र यंदा सरकारने तांदूळ आणि मॉलिसिसपासून इथेनॉल निर्मितीला मंजुरी दिली आहे, त्यामुळे इथेनॉलसाठी मक्याला मागणी मर्यादित आहे. यामुळे दर 1700 ते 2000 दरम्यान आहेत. मक्याचे दर पुढील काही दिवस टिकून राहू शकतात, असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात आल्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे दरही स्थिर आहेत. यंदा आल्याच्या उत्पादनावर परिणाम झाल्याचं शेतकरी सांगतायत. अतिवृष्टी आणि बदलत्या हवामानाचा आल्याच्या उत्पादनावर परिणाम झालाय. परिणामी बाजारातील आवक सरासरीपेक्षा कमी आहे. सध्या आलं 3500 ते 4000 दरम्यान विकलं जात आहे. आल्याची बाजारातील आवक पुढील काही दिवस मर्यादित राहू शकते, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कांद्याच्या दरात चढउतार सुरूच आहेत. मागील आठवडाभरापासून कांद्याच्या दरात पुन्हा नरमाई पाहायला मिळाली. देशातील महत्त्वाच्या कांदा बाजारात खरीपातील कांद्याची आवक वाढली आहे. आवक वाढत असल्याने दरावरही परिणाम दिसतोय. कांद्याचा भाव कमी होऊन 1200 ते 1500 रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील कांदा आवक पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. बाजारातील आवक वाढल्याने दरावरही दबाव वाढेल, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.